अगदी जलद व अचूक बातम्यांसाठी पाहत रहा mahamedia24, सदैव तत्पर.
आळते ग्रामपंचायतीचे सरपंच व सत्ताधारी ग्रामस्थांना वेठीस धरत आहेत. विकास कामांच्या नावावर सर्वसामान्य आळतेकरांना भूलभुलैया केले जात असल्याचा आरोप विरोधी महापरिवर्तन आघाडीचे ग्रामपंचायत सदस्य जावेद मुजावर यांनी आळते येथे आयोजित पत्रकार परिषदेत केला. विकास कामांचे उद्घाटन करताना ज्या कामाचा आदेश नाही अशा कामाचेही उद्घाटन आकडा फुगवण्यासाठी करून आळते ग्रामस्थांची फसवणूक केली जात आहे, असाही आरोप त्यांनी केला.
विरोधी गटातील सदस्य विकास कामांसाठी ठरावाची मागणी करत असताना देखील राजकीय द्वेषातून विरोधी गटातील सदस्यांना ठराव दिले जात नाहीत. जलजीवन मिशन अंतर्गत सुधारित योजनेसाठी 1 कोटी 62 लाखाची कामाची ऑर्डर होऊन 9 महिने झाले तरी अजून ठेकेदाराकडून कामास सुरुवात केली गेली नाही. 15व्या वित्त आयोगाकडून 3 कोटींचा निधी आला, मात्र त्याचे कुठलेच उद्घाटन घेतले जात नाहीत. स्वच्छ भारत मिशन अंतर्गत 92 लाख रुपयांचा निधी मंजूर झाला आहे, मात्र अद्यापही कामकाजाचा पत्ता लागत नाही. गेल्या 8 महिन्यामध्ये ग्रामपंचायतला कायमस्वरूपी ग्रामसेवक मिळावा यासाठी सत्ताधारी गटाकडून कुठलेच प्रयत्न केले जात नाहीत. मात्र याचा नाहक त्रास सर्वसामान्य जनतेला सहन करावा लागत असल्याचेही ते म्हणाले. तर काही ठेकेदार हे नियमबाह्य बेकायदेशीरपणे ॲडव्हान्स कामे करून चुकीच्या पद्धतीने निकृष्ट दर्जाची कामे करतात. याचाच फायदा सत्ताधारी गटाची मंडळी घेतात. त्यामुळे अशा ठेकेदारांविरोधात कायदेशीर कारवाई करणार असल्याचे ते म्हणाले. आळते ग्रामपंचायत सत्ताधारी मंडळींकडून अवैधरित्या beer bar, permit room, beer shoppe, lodging व्यवसायासाठी ठराव मिळतात, पण विकास कामांसाठी ठराव दिले जात नाही. माहिती अधिकारात मागितलेली माहिती दिली जात नाही. ग्रामपंचायत सदस्य यांना दप्तर दाखवले जात नाही. त्यामुळे आळते गावच्या विकासाला खीळ बसणार आहे, याचा विचार सत्ताधाऱ्यांनी करावा. आळतेची जनता याचे उत्तर देईलच, पण विरोधी गटाकडून चुकीच्या कामांना व प्रवृत्तीला विरोध करणार असेही ते म्हणाले. या पत्रकार परिषदेला ग्रामपंचायत सदस्या सुरेखा पाटील, प्राध्यापक अशोक आळतेकर, सद्दाम मुजावर, विलास कांबळे, शिरीष थोरात, नितीन पाटील, सुहास कांबळे, उदय कांबळे, रविराज कोठावळे यांच्यासह महापरिवर्तन आघाडीचे समर्थक उपस्थित होते.
वर्क ऑर्डर आहे. किती तारखेला वर्क ऑर्डर झाल्या? 11/3/2025 ला वर्क ऑर्डर झाल्या, परंतु याचा उद्घाटन सोहळा यांच्याकडून घेण्यात आला नाही. आणि या 1 कोटी 62 लाख मध्ये जे गावामध्ये विकास कामे वंचित आहेत, जे मळे भाग आहेत, तिथले मळे भागातले लोकांना आपले वारणा पाणीचे पाणी मागत आहेत, परंतु त्यांना वारणा पाणीचे नदीचे पाणी त्यांनी स्वतःच्या स्वार्थासाठी हा उद्घाटन सोहळा किंवा काम हे थांबवले आहे का, हा प्रश्न आमच्यासारख्या गावातील नागरिकांना पडला आहे. की तुम्ही बघू शकता, वर्क ऑर्डर 11/3/2025 ला वर्क ऑर्डर झाले आहे. याचं उद्घाटन सोहळा का घेतला नाही? आज आम्हाला सोशल मीडियाच्या माध्यमातून कळालं आहे की आज यांचा काहीतरी मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये त्यांनी आमच्या प्रश्नाचं उत्तर द्यावं, एवढंच आम्ही त्यांना आवाहन करतो.
तर मग चला, सबस्क्राईब करायला विसरू नका mahamedia24 news चॅनलला. mahamedia24, सदैव तत्पर.